हाय फ्रेंड्स, मी फिरायला गेलेली. येता येता माझ्या मुलीसाठी मी मेकअपचं सगळं साहित्य घेऊन आली. फाउंडेशन, काजळ, लिपस्टिक असं बरेच काय काय मी खूप घेतला. मी काय मेकअप करत नाही, पण माझ्या मुलीला करतात मेकअप. म्हटलं त्यांना आता लागतं मुलींना, म्हटलं घेऊन आली. खूप सारं मी साहित्य घेतला मेकअपचा आणि त्याच्यामध्ये तिथं ऑफर पण होत्या. फ्रीमध्ये मला खूप साऱ्या वस्तू पण मिळाल्या फ्रीमध्ये. म्हटलं घेऊया इथंच, म्हणजे असं चांगल्या क्वालिटी पण आहेत. क्वालिटी चांगल्या असल्यामुळं मी बरेच एकदमच सगळं सगळंच घेतलं. जी लागणारी वस्तू आहे ती सगळं खरेदी केली. आणि तुम्हाला मी एक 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 वस्तूची नावं पण सांगते मी पुढे व्हिडिओमध्ये. बघा, खूप चांगले असं क्वालिटी पण आहेत. नक्की तुम्ही पण तिथे म्हणजे डीमार्टमध्ये तुम्ही नक्की.
हे बघा प्रायमर, व्हिटॅमिन सी फाउंडेशन. चालू. हे बघा मेकअप सेटिंग स्प्रे. हे बघा कन्सिलर. हे बघा वॉटरप्रूफ काजळ. हे बघा फाउंडेशन. हे बघा कॉम्पॅक्ट. आणि हे बघा त्याच्यावर ह्या बॅग फ्री मिळालाय. आणि हा नेल पेन आणि लिपस्टिक आणि फाउंडेशन. हे एवढे वस्तू मला 4-5 वस्तू मला असे फ्री मिळाले. Vitamin C foundation.